महाराष्ट्र 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना सोबत घेऊन महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. दिल्लीच्या जुलूमशाहीमुळे छिन्न विछिन्न होऊ लागलेल्या या महाराष्ट्राला आता पुन्हा एकजूट करण्याची वेळ आली आहे. होय, वेळ आली आहे. वेळ आली आहे महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा जपण्याची, महाराष्ट्राची अस्मिता अबाधित ठेवण्याची, मायबाप बळीराजाला संकटातून तारण्याची, महाराष्ट्रातील युवकांना त्यांच्या हक्काचा रोजगार देण्याची, माय माऊलींसाठी भयमुक्त महाराष्ट्र घडवण्याची. होय, वेळ आली आहे रयतेच्या विचारांचा प्रतिभाशाली महाराष्ट्र घडवण्याची. चला, पुन्हा एकदा सज्ज होऊया, लढवय्या महाराष्ट्रासाठी कटिबद्ध राहूया. शिवस्वराज्य यात्रा.